या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आता आपण खेतवाडीच्या सातव्या गल्लीत आहे. तर इकडे आपले सोबत मंडळाचे या सभासद आहेत, आपण त्यांच्याशी एक संवाद साधूया. अ, किती वर्ष झाली या मंडळाला स्थापित होऊन?
हे यंदाचा आमचं पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि यंदाची म्हणजे अशी आम्ही थीम थीम उभा उभी केलेली आहे की पूर्ण महल, गणेश महल असा आम्ही उभा केलेला आहे. पंच्याहत्तराव्या वर्षीचं हे असं वैशिष्ट्य आहे की आम्ही एटी थ्रीपासून आमच्या उंच मूर्तींना सुरुवात झाली. आज हे चाळीसावं म्हणजे एक्केचाळीसावं वर्ष उंच मूर्तींचं आणि आज पंच्याहत्तराव्या वर्षीच्या दिवशी म्हणजे आमचा राजदंड संसद भवनामध्ये जसा मोदीजींनी मोदीजींच्या हातामध्ये राजदंड होता हो, त्या त्याचाच आम्ही त्याच्यावरूनच हे करून इन्स्पायर होऊन आम्ही तो राजदंड गणपतीच्या हातात देण्याचे ठरवलेले आहे.
तर अ, दररोज अ, अंदाजे किती भाविक या मंडळाला भेट देण्यासाठी येतात, या बाप्पाच्या दर्शनासाठी येतात?
ॲक्च्युली सुरुवातीपासून आज म्हणजे यंदा यंदा कसं शनिवारपासूनच गर्दी गर्दीला सुरुवात झाली होती आणि शनिवार रविवारची गर्दी पकडता इतर दिवसा इतर दिवसांमध्ये ज्या गर्दी झाली म्हणजे दोन तीन लाख रोजच्या प म्हणजे दोन रोजच्या पब्लिक दोन तीन लाखाचं पब्लिक मंडळाला भेट देत असतात, दर्शनाला येत असतं, दोन तीन लाख पब्लिक येते.
तर अ, जर एवढे दोन तीन लाख मंडळी या मंडळासाठी अ, दर्शनासाठी येत असतील तर तुम्हाला त्यांना एक काय संदेश, एक काय तुम्हाला एक त्यांच्यासाठी की एक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून एक काय संदेश द्याल तुम्ही त्यांना?
आम्ही मंडळाच्या म्हणजे आमचे सामाजिक उपक्रम पण आम्ही करतो, म्हणजे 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 ज्येष्ठ म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना एक रुपयामध्ये आमच्या सहली वगैरेला आम्ही घेऊन जातो. एक रुपयामध्ये त्यांना म्हणजे सोशल वर्कच्या हिशोबाने रक्तदान शिबिर वगैरे अशी कार्यक्रम आम्ही करत असतो. फक्त एवढंच आहे की जे काही समाजाने आपल्याला म्हणजे बं बंधन जे काही दिलेले आहेत गणेशोत्सव साजरा करण्यामध्ये, त्या बंधनाचं पालन व्यवस्थितपणे काटेकोरपणे करावं आणि हीच गणरायाचरणी आम्ही प्रार्थना करतो. याच्या पुढेही जे काही गणेशोत्सव होतील तेही अशाच निर्विघ्नपणे पार पडो हीच आम्ही आमच्या खेतवाडीच्या मोरयाचरणी प्रार्थना करतो.
तर आपण बघू शकतो की एक समाजाच्या प्रती आपली एक एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. हे गणेश उत्सव मंडळ जे आहे हे जसं त्यांनी सांगितलं की ते एक सहली घेऊन जातात, जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांच्यासाठी ते उपक्रम वेगवेगळे राबवतात. तर याच अशाच सगळ्या दुसऱ्या मंडळांनी पण यांच्याकडनं एक प्रोत्साहन घ्यायला पाहिजे, एक त्यांच्याकडनं संदेश शिकायला पाहिजे. कॅमेरामॅन ऋषभसोबत मी ऋषांक काटकर, पोलीस माझा.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा.
Police Maza news या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.